राज छत्रपती बनना ही गोष्ट काही सामान्य नव्हती बरा जग जे काही sim okay. भौतिकीने सुरल उबेष वनाचे काही హత్య केले जनाची उपस्थिती घेतली नाही तरी छत्रुनांना स्वतंत्र राजमानत काय नव्हते तसेच सुरल मराठी भाषेने असताना पापुनीत ती भी खरा तरी ताकतवर बनितची या मराठीने तिला सुरज आणि आपल्या प्राणांचे बळी नक्षेत्र क्षपायना फोडदार आवगे आपण ते गेले गणपत बागे आणला नाही तरी आपना शकत नाही एक कसे तबती बैसावे मराठा राजा छत्रपती झालच पाहिजे मराणांनी सोच विचार केला आणि त्यांचा मौनेचा करत राज्य अभिषेक दिला आणि वक्ता वक्ता ओवाळलेली म्हणून राज्य सज्ज झाला आणि अखे तो आला 29 मरांचे ठापू माझा Maratatí, si